नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून थेट. आज बीड शहर कडकडीत बंद व जिल्हा देखील बंद ठेवण्यात आला आहे. भारतीय संविधानाची प्रतिकृती विटंबना प्रकरणी झालेल्या बंदमध्ये हिंसक वळण लागले होते. त्यामध्ये पोलीस प्रशासनाने कॉम्बिंग ऑपरेशन करून अनेक आंबेडकरी तरुणांना अटक केली होती. त्यामध्ये पोलीस कस्टडीत असलेले सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्यानंतर पुन्हा परिस्थिती हाताबाहेर गेली व रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी बंदची हाक दिली होती. त्याला बीड शहरात व जिल्ह्यात प्रतिसाद मिळाला आहे. सकाळपासूनच व्यापाऱ्यांनी आपले व्यापार बंद ठेवून या बंदमध्ये सहभाग नोंदवला आहे. आठवड्यामध्ये दोन वेळेस बंदमुळे व्यापारावर याचा परिणाम झाला आहे. कसल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी बीड पोलिसांकडून तगडा पोलीस बंदोबस्त चौका चौकात ठेवण्यात आला होता. या ठिकाणी व्यापाऱ्यांनी आपली व्यापारपेठ बंद ठेवून या बंदमध्ये सहभाग नोंदवला आहे. लवकरात लवकर या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी होऊन कारवाई व्हावी. त्याचबरोबर पोलीस कस्टडीमध्ये मृत पावलेल्या तरुणाच्या नातेवाईकांची व येथील नेत्यांची मागणी आहे, या प्रकरणातील दोषी पोलीस कर्मचाऱ्यावर बडतर्फीची कारवाई करावी व निलंबित करावी अशी मागणी जोर धरत आहे. संपूर्ण राज्यात आज हे आंदोलन केलं जात आहे. याचे प्रसाद संपूर्ण जिल्ह्यामध्ये दिसून आले आहेत व तसेच संपूर्ण राज्यातही याचे प्रसाद दिसून येत आहेत. तात्काळ या प्रकरणी न्यायनिवाडा व्हावा अशीच अपेक्षा आंबेडकर अनुयायी करत आहेत. आज सत्ता स्थापन होऊन राज्यातील अनेक मंत्री कॅबिनेट पदाची शपथ घेत आहेत, परंतु गृह खातं ज्यांच्याकडे आहे त्यांनी याकडे लक्ष घालून तात्काळ हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी आंबेडकरी जनतेतून होत आहे. ही सुरुवात अशी असेल तर शेवट कसा असेल हे सांगता येत नाही, परंतु या प्रकरणी तात्काळ न्यायनिवाडा व्हावा हीच अपेक्षा बंद पुकारण्यामागची आहे. त्यामुळे आंबेडकरी विचारधारेच्या लोकांच्या भावना लक्षात घेऊन तात्काळ या प्रकरणी पोलीस प्रशासनातील गुंड प्रवृत्तीचे पोलीस यांना बडतर्फ करावे अशी मागणी जोर धरत आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा एक्सक्लुझिव्ह न्यूज 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून थेट.